नमस्कार, मी डॉक्टर सई. योगसाधना या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत एका मुद्रेविषयी. या मुद्रेचं नाव आहे योनी मुद्रा. तर आयुर्वेदामध्ये आणि योगशास्त्रामध्ये अशा असंख्य मुद्रा सांगितलेल्या आहेत ज्याद्वारे आपण आपलं शरीर हे निरोगी राखू शकतो. तर आज आपण जी मुद्रा अभ्यासणार आहोत तर त्या मुद्रेचं नाव आहे yonimudra आणि त्याच्या नावामध्येच त्याचा अर्थ पण समाविष्ट आहे. योनी याचा संस्कृत हा शब्द असून त्याचा अर्थ होतो गर्भ. तर गर्भाशयाशी संबंधित सर्व विकारांवर काम करणारी ही मुद्रा आहे आणि ही मुद्रा जेव्हा आपण धारण करतो तेव्हा त्याचा आकारसुद्धा गर्भपिशवीसारखा दिसतो, म्हणून सुद्धा याला yonimudra असं म्हटलं जातं. तर मुद्रा या नेहमी आपल्या शरीरामध्ये जे तीन दोष आहेत, वात, पित्त, कफ, याला संतुलित करतात. तसेच ज्या पंचतत्वांनी आपलं शरीर बनलेलं आहे त्या पंचतत्वांना सुद्धा संतुलित करत असतात. त्यामुळे मुद्रेच्या अभ्यासाने आपल्या शरीरातील पंचतत्व आणि त्रिदोष हे साम्यावस्थेत आल्यामुळे आपोआप आपलं शरीर हे निरोगी बनतं. तर yonimudra करत असताना ज्याही स्त्रिया फर्टिलिटीच्या एजमध्ये आहेत त्यांची प्रजनन क्षमता किंवा उत्पादन क्षमता आणि रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्सचं जे काम आहे तर ते व्यवस्थित होण्यासाठी आणि उत्तम बीजनिर्मिती होण्यासाठी ही मुद्रा काम करते. जर स्त्रिया ह्या प्री मेनोपॉझल किंवा मेनोपॉझल फेजमध्ये असतील तर त्या स्थितीमध्ये सुद्धा जेही त्रास होत असतात ते सुद्धा त्रास या मुद्रेने कमी होतात. तसेच काही स्त्रिया जर सतत चिडचिडेपणा, चिंता, राग यांनी जर प्रभावित झालेले असतील किंवा यांनी ग्रस्त असतील तर ही मुद्रा त्यातून सुद्धा त्यांना बाहेर काढण्यासाठी मदत करते. कारण हॉर्मोनल इम्बॅलन्स जे आहे त्याला बॅलन्सिंग करण्याचं काम ही मुद्रा करते. त्यामुळे जसं मी आत्ता सांगितलं की गर्भपिशवीशी संबंधित सर्व विकार, त्याच्यासोबत कष्टार्तव किंवा इनफर्टिलिटी आणि त्याच्यासोबतच विविध जे गर्भपिशवीशी संबंधित आजार आहेत तर त्यामध्ये ही मुद्रा खूप प्रभावीपणे कार्य करते. तर yonimudra जसं की स्त्रीमध्येच त्यांनीच करावी किंवा स्त्रियांसाठीच ती उपयुक्त आहे असे नसून पुरुषांमध्ये सुद्धा इन्फर्टिलिटी कमी करण्यासाठी, सिमेन काउंट वाढवण्यासाठी या मुद्रेचा उपयोग होतो. तर yonimudra करत असताना आपल्याला आपल्या बोटांची स्थिती काय घ्यायची आहे ते बघूया. सर्वप्रथम तर तुम्हाला ज्या सुखावह वाटेल त्या स्थितीमध्ये बसायचं आहे. त्यानंतर थोडंसं दीर्घ श्वास घेऊन दीर्घ श्वास सोडून आपलं मन हे स्थिर करायचं आहे. कुठलीही हालचाल करायची नाही आहे. शरीर स्थिर झाल्यानंतरच तुम्हाला ही मुद्रा करायची आहे. तर मुद्रा करत असताना या आपल्या दोन्ही हातांची जी 5 बोटं आहेत त्यांना आधी पूर्णपणे लॉक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे तर्जनी दोन्ही वरती घ्यायचे आहेत आणि अंगठे दोन्ही हातांचे वरती काढून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर तर्जनी ही तर्जनीला जोडायची आहे, थोडेसं प्रेस करायचं आहे. अंगठा अंगठ्याला जोडून थोडासा प्रेस करायचा आहे. बाकीचे तिन्ही बोट हे आपण जसे लॉक केलेत तशाच अवस्थेमध्ये राहतील. आणि मुद्रा करत असताना आपला हा जो पेल्विक एरिया किंवा रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स ज्या ठिकाण आहेत त्याच्या समोर हा आपला हात यावा आणि हे जे तर्जनी आपण जोडलेले आहेत ते खालच्या दिशेने असायला हवेत आणि अंगठे जे जोडलेत आपण ते साधारणपणे आपल्या नाभीजवळ यायला पाहिजेत. तर आपण बघूया परत, आपले हात आपण लॉक केल्याच्या नंतर तर्जनी एकमेकांशी बाहेर काढून जोडली आहे, अंगठा आपण जोडलेला आहे, खालचे तिन्ही बोट आपण एकमेकात लॉक केलेले तसेच ठेवलेले आहेत. आता या भागावर आपल्याला ही मुद्रा करत असताना अंगठा हा नाभीच्या जवळ आणि तर्जनी ही खाली, या स्थितीमध्ये आपले खांदे, आपलं शरीर रिलॅक्स ठेवायचे, डोळे बंद ठेवायचे. 2 ते 3 दीर्घ श्वास घ्यायचे आहेत. दीर्घ श्वास सोडून मन आणि शरीर स्थिर झाल्याच्या नंतर 5 मिनिटासाठी ही मुद्रा करायची आहे. पूर्ण वेळ जेव्हा मुद्रा आपण करत आहोत त्यावेळी आपलं लक्ष हे आपल्या पेल्विक एरियावर किंवा रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्सवर ठेवायचं आहे आणि तर्जनी आणि अंगठा जो आपण एकमेकांशी जोडलेला आहे तो हलकासा प्रेस केलेला असणं हे आवश्यक आहे. तर या स्थितीमध्ये ही मुद्रा केली जाते आणि याचे फायदे स्त्रिया आणि पुरुष दोघंही घेऊ शकतात. जसं आपल्या शरीरामध्ये स्त्री शक्ती ही जागृत करण्यासाठी, उत्तम बीजनिर्मिती करण्यासाठी, त्याच्याप्रमाणेच काही मूड स्विंग होणे, चिडचिडेपणा होणे, हे जे मेनोपॉझल विकार आहेत किंवा जी सिम्पटम्स आहेत त्यातून बाहेर पडण्यासाठी आणि स्त्रियांना हार्मनी किंवा मानसिक स्ट्रेस कमी होणे आणि स्वच्छंद जीवन जगण्यासाठी ही मुद्रा खूप मदत करते. तर या मुद्रेसंबंधी माहिती तुमच्या सगळ्या मैत्रिणींना, बहिणींना शेअर करा आणि तुम्ही पण या मुद्रेपासून मिळणारे फायदे जे आहेत त्याचा नक्कीच अनुभव घ्या. धन्यवाद.